राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
कामोठे शंकरपट्टी सत्यकेतू कॉम्प्लेक्सच्या बाजूचा जो मोकळा भूखंड आहे या ठिकाणी आग लागली आणि दोन अग्निशामक दलाचे बंब या ठिकाणी आग विझवण्यासाठी तात्काळ या ठिकाणी हजर झाले. आपल्यासोबत जोडलेले आहे नगरसेवक विकासजी घरत. काय सांगाल, एकूणच वारंवार घटना आगीच्या या ठिकाणी कामोठ्यात पाहायला मिळतात. अग्निशामक दलची या ठिकाणी उपलब्धता कायमस्वरूपी व्हावी अशी मागणी सुनीलजी यांनी वेळोवेळी केलेली आहे. कशा प्रकारे या मागणीकडे पाहता आणि या घटना घडू नये म्हणून पुढील पावलं कशी उचलली जातील?
ही घटना निव्वळ या बिल्डरच्या चुकीमुळे घडलेली आहे, कारण जेणेकरून हा बिल्डरनी वारंवार इथे पत्र्याच्या अगोदर एक इन्सिडेंट झाला होता. त्या पत्राच्या माध्यमातून एका महिलेला अपघात झाला होता. आज इथे कोणतरी राहत होता वॉचमॅन, त्याने ते तिथे जेवण बनवता आले वेळेस काय याने पूर्णपणे प्लॉट घाण कचरा असे असल्या कारणाने आज ऐन वेळेवर इथे मी जात असताना मला ही दिसली, नागरिकांनी सांगितलं, मी इमर्जन्सी महानगरपालिकेत फोन केला तर कामोठ्यामध्ये जशी परवा दिवशी एक घटना घडली होती त्या पद्धतीने महानगरपालिकेने एक गाडी इथे अवेलेबल करून दिलेली आहे आणि दुसरी गाडी कलंबोलीवरनं आपल्याला आलेली आहे. तर येणाऱ्या काळात एकच्या ऐवजी दोन गाडी इथे अवेलेबल करावा अशी आमची विनंती असणार आहे. आणि जी घटना घडलेली आहे नक्कीच बिल्डरच्या चुकीमुळे घडलेली आहे आणि येणाऱ्या काळात अशा घटना टाळायच्या असतील तर यांना कुठेतरी दंड बसला पाहिजे का, जेणेकरून यांच्यामुळे कुठल्या तरी सामान्य नागरिकाचं जीवितहानी होऊ शकते. आज पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन किंवा आपण सर्व सहकारी असतील, सुनीलजी असतील, मी असेल, दामोदर चव्हाण असेल, किंवा सर्व नागरिक असतील, त्या वेळेस त्यांनी इथे उभे राहिले म्हणून आज कुठली जीवितहानी टळली आहे. तर येणाऱ्या काळात अशा घटना घडू नये म्हणून महानगरपालिकेने असे जे प्लॉट भूखंड आहेत, ओपन भूखंड आहेत, त्याच्यात केर कचरा किंवा असे अनधिकृत राहत आहेत अशा लोकांना कुठेतरी अद्दल घडवली पाहिजे, म्हणजे या घटना टळतील.
परवा त्या ठिकाणी आग आग विझवण्याचं काम आपण स्वतः उपस्थित राहून केलं आहे. आज दक्षता म्हणून विकासजी घरत यांनी तात्काळ या ठिकाणी उपाययोजना अग्निशमक दलाला पाचारण केलं. आज आज आग विझवण्यात आली. भविष्यात अशा घटना घडू नये म्हणून कशा प्रकारची मागणी आपण केल्याप्रमाणे कशा प्रकारची अंमलबजावणी होईल?
माझी हात जोडून विनंती असेल महानगरपालिकेच्या आयुक्ताला, आताच उद्याच महापौर बसतील, महासभेत आम्ही विषय घेण्याच्या अगोदरच सर्व नागरिक असतील किंवा सर्व समाजसेवक असतील, नगरसेवक असतील, यांनी एक वारंवार सांगितलेलं आहे कामोठ्यामध्ये फायर स्टेशन उपलब्ध करून द्या. उपलब्ध करून देत असताना विलंब होत असेल तर आम्हाला किमान कामोठ्यामध्ये दोन गाड्या कुठेतरी एक जागा निश्चित करून दोन गाड्या फायर ब्रिगेडच्या आम्हाला पाहिजेच पाहिजे. आणि आज विकासजींनी सांगितले की एक गाडी तिथेशी अवेलेबल होती, दुसरी गाडी कलंबोलीवरून आलो आली, परंतु तुमचा फायर स्टेशन होईल तेव्हा होईल. मी काल पण तीच मागणी होती ना आज पण तीच मागणी आहे आमची का कमीत कमी दोन गाड्या तुम्ही आम्हाला अवेलेबल करून द्या, जेणेकरून जी आता जी घटना झाली आज कामोठ्यामध्ये गाडी असल्यामुळे ती लगेच आल्या त्वरित आल्यामुळे ती आग विझवण्यात आली. याच्यानंतर कुठेही जीवितहानी होऊ नये म्हणून लवकरात लवकर दोन गाड्यांची उपलब्धी करून द्यावी एवढीच आमची मागणी आहे आणि पूर्ण करावी ही आमची अपेक्षा आहे आणि अपेक्षा तुम्ही पुरी कराल एवढीच आमची इच्छा आहे.
सुनील गोवारजी यांनी या ठिकाणी महापालिकेकडे या ठिकाणी अग्निशमन दलाच्या दोन गाड्या सतत या ठिकाणी पाहिजेत अशा प्रकारची मागणी केली आहे आणि उद्याच महापौर या ठिकाणी महापालिकेवरती जेव्हा आपला चार्ज घेतील त्या अनुषंगाने ते मागणी लावून धरतील. विकासजी, कामोठ्यात अशा बऱ्याच ठिकाणी आडगळीच्या जागा आहेत, त्याचं कुठेतरी पाहणी करून आणि अशा प्रकारची घटना घडू नये या दृष्टीने कशा प्रकारची उपाययोजना असेल?
ऍक्च्युली महानगरपालिकेच्या अंदर जे प्लॉट आहेत किंवा सिडकोच्या अंतर्गत आहेत त्यासाठी महानगरपालिका सक्षमपणे स्वच्छता करत असते. पण हे प्रायव्हेट प्लॉट ज्याचे ज्याचे आहेत त्याच्यावर कटिबंधक असा पत्रा असल्या कारणाने आतमध्ये कोणती घटना घडते, आतमध्ये कोण काय करतंय ही आपले सर्वसामान्य नागरिक असो की आम्ही लोकप्रतिनिधी असो यांना समजत नाही. यासाठी महानगरपालिकेने अशा प्लॉटला नोटीस देऊन हे पूर्णपणे स्वच्छ करून त्यांच्याकडून घेतलं पाहिजे आणि याची काळजी घेऊन येणाऱ्या काळात कुठली दुर्घटना घडू नये म्हणून या प्लॉटना स्वच्छता करून त्यांच्याकडून स्वच्छता करून व्यवस्थितपणे करून घेतलं पाहिजे. कारण आज हा चौतीस मीटरचा रस्ता आहे, येणाऱ्या काळात तिथे कोण फुटपाथवरनं चालू आहे, बऱ्यापैकी फुटपाथ ते आतमध्ये घेतलेला आहे की जेणेकरून कुठली महिला असेल, कोण वृद्ध असेल, कुठला मुलगा असेल, ते त्याच्यात काय होतं इथे अंधारी त्याच्या मुलं झालेलं आहे, झाडही तशीच आहेत, म्हणजे बऱ्याच गोष्टी इथे घडू शकतात. तर अशा प्लॉटवाला कुठेतरी बंदिस्त न ठेवता ओपन करून किंवा त्याचं काम चालू करून तो मार्गी लावलं पाहिजे अशी विनंती असणार.
प्लॉट ओपन प्लॉटला बाहेरून पत्रा मारलेला, आतमध्ये पाला पाचोळा आणि या ठिकाणी खूप घाण सदृश्य परिस्थिती पाहायला मिळते. त्यामुळे या आगीचं या ठिकाणी कारण पुढे येते. बिल्डरचा हा हलगर्जीपणा याच्याकडे कसं पाहतात का, भविष्यात कशा प्रकारची कारवाई आहे?
आज तिथे बिल्डर असतील किंवा कोणी व्यावसायिक असतील यांना कोणत्याही प्रकारची महानगरपालिका प्रशासनाची कोणतीही भीती नाही राहिली म्हणून या गोष्टी घडत आहे. तर महानगरपालिकेचे जे सीसी वगैरे देतात त्यांना बंधनकारक असे ठेवलं पाहिजे की सीसी द्यायच्या अगोदर त्यांचा प्लॉटची मोजमापणी काय आहे, याच्या प्लॉटची स्थिती काय आहे, याच्या अगोदर प्लॉट करून हँडवर्क घेतले. पूर्वी सिडकोकडे असायचे, आता सीसी महानगरपालिका देत असते. त्यामुळे याच्याकडे महानगरपालिकेच्या अधिकारी थोडा लक्ष दिलं पाहिजे की जेव्हा तुम्ही बांधाल तेव्हा बांधा. हा प्लॉट कमीत कमी डिमॉलिशन करून एक तीन वर्ष झाला त्याच परिस्थितीत आहे. याच्या अगोदर एक डेट झाली होती तिथे आणि मी त्या दिवशी बोललो एक महिलेचा अपघात झाला होता. म्हणजे या गोष्टी घडत आहे, या प्लॉटवर कधीतरी तेही लक्ष दिलं पाहिजे का या प्लॉटमुळे काय होतंय आणि येणारी कुठे जीवितहानी झाल्यानंतर याच्याकडे आपण लक्ष देणार का? आज नक्कीच आपल्या सतर्क नागरिकामुळे आणि प्रशासनाच्या चांगल्या नियोजनमुळे, कारण संडे असल्या असून सुद्धा आज तीन ते पाच मिनिटात अग्निशमक दल इथे उपस्थित झालं, त्याबद्दल प्रशासनाचे पण आपण आभार मानले पाहिजे, त्याच्यात काही दुमत नाही. पण अशा बिल्डरांना आणि अशा लोकांना नक्कीच कुठेतरी धडा शिकवलं पाहिजे, तेव्हाच या गोष्टी कुठेतरी थांबतील.
लाखोची लोकसंख्या असलेल्या कामोठे शहर या ठिकाणी जीवितहानी टाळायची असेल तर या ठिकाणी प्रशासन सतर्क असल्याचं आज या ठिकाणी पाहायला मिळालं आणि भविष्यात अशी हानी होऊ नये म्हणून महापालिकेने अशा बिल्डरवरती कारवाई करणं गरजेचं आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे.